नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक आज आपण नववा भाग वाचन करणार आहे. वाचन करायच्या अगोदर मला बोलायचं आहे की सगळ्यांचा मंगल हो हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते. साधू साधू साधू. चला मग आपण बघूया नव्या भागात काय लिहिलेलं आहे. नव्या भागात नवा भाग, पुत्राला वाचवण्यासाठी पिताचा योजना. आपल्या पुत्राचा विवाह होऊन व त्यांनी सांसारिक जीवनात प्रवेश केला हे पाहून राजाला संतोष झाला. तथापि याबरोबरच अस्तिक मुनीच्या भविष्यवाणी त्याच्या सारखा पिच्छा पुरवीत होती. ते भविष्य खरे होऊ नये म्हणून राजाने त्याला विषयक सुखविलासात गुंतवून ठेवण्याचा विचार ठरविला. हा उद्देश दृष्टीपुढे ठेवून शुद्धोधनाने आपल्या पुत्राला राहण्यासाठी तीन राजमहाल बांधले. एक उन्हाळ्यात राहण्यासाठी, एक पावसाळ्यात राहण्यासाठी व एक हिवाळ्याच्या राहण्यासाठी. हे तिन्ही राजमहाल विलासी जीवनाला उत्तेजक अशा सर्व प्रकारच्या साधनांनी सुसज्ज करण्यात आले होते. प्रत्येक महालाभोवती विविध जातीच्या वृक्षांचे आणि फुलांचे मनोहारी रचना केलेले विस्तृत असे उपवन होते. आपल्या कुटुंबाच्या पुरोहित उदयिन याच्या याच्याशी सल्लामसलत करून राजाने राजपुत्रासाठी अतिसुंदर युवतींनी युक्त अशा अंतःपुराची व्यवस्था करण्याचा विचार ठरविला. तेव्हा शुद्धोधन राजाने जीवनातील सुखभोगिता सुखभोगासाठी राजकुमाराला वश कसे करून घ्यावे ह्याचा त्या सुंदर सुंदरींना सल्ला देण्यास उदयनास सांगितले. अंतःपुरात ठेवण्याच्या स्त्रियांना एकत्रित करून उदयिनाने त्यांनी राजकुमाराला वश कसे करून घ्यावे ह्याची त्याला प्रथम माहिती दिली.
त्याला उद्देशून तो म्हणाला, तुम्ही या प्रकारचे सर्व वशीकरण कलेत कुशल आहात. तुम्ही मंथनाचे भाषण जाणण्यात चतुर आहात. तुमच्या ठायी सौंदर्य आणि आकर्षकता परिपूर्ण आहे. तुम्ही तुमच्या कसबात वाकबगार आहात. तुमच्या या कलागुणांची ज्याच्या ठायी काही वासना शिल्लक राहिली नाही अशा युवकाचे सुद्धा तुम्ही चित्त व्यवस्थ करू शकता. आणि ज्यांना केवळ स्वर्गीय अप्सराच भुलवू शकतात अशा देवांना सुद्धा तुम्ही आपल्या मोह मोहपाशात गुरफटू शकता. हृदयातील भावना व्यक्त करण्याच्या तुमच्या कौशल्याने, तुमच्या नख नखरेलपणाने, तुमच्या शरीरसौष्ठवाने आणि अकृत्रिम अशा लाव लावण्याने तुम्ही जर स्त्रियांनाही मोहित करू शकता तर मग पुरुषांना तुम्ही किती सहज अंकित कराल? आपल्या क्षेत्रात अशा प्रकारे कुशल असलेल्या तुम्हाला राजपुत्राला जिंकून त्याला तुमच्या बंदी करणे व प्रेमरज्जूने बांधून त्याला तुमच्या अंकित करून ठेवणे असाध्य नाही. या बाबतीत तुमच्या हा हातातून घडलेली एखादी मजबुरी कृती लज्जेने डोळे मिटणाऱ्या एखाद्या नववधूला शोभेल, पण तुम्हाला ते शोभणार नाही. निःसंशय हा वीर पुरुष आपल्या पर पराक्रमामुळे महान आहे, परंतु तुम्हाला त्याचं काय? स्त्रियेचे सामर्थ्य त्यापेक्षाही मोठे आहे. हाच तुमचा दृढनिश्चय असू द्या. प्राचीन काळी ज्याला जिंकणे देवांनाही कठीण होते अशा एका महान तपस्वीला काशीतील एका सौंदर्यवती वेश्येने झिडकारून त्याला आपल्या पायी लोळून घ्यायला लावले होते. आणि महान तपस्वी विश्वामित्राला तो तपश्चर्येत निमग्न असतानाही घृताची नावाच्या अप्सरेने दहा वर्षे जंगलात आपल्या बंदी करून ठेवले होते. यासारखे अनेक तपस्व्यांनी जितके स्त्रियांचे कवडीमोल केले तितके ज्याचे यौवनपुष्प प्रथम उमलत आहे अशा कोमल राजकुमाराची काय कथा?
हे असे असल्यामुळे तुम्ही धीटपणाने असे प्रयत्न करा की राजकुळाची वंश परंपरा सिद्धार्थकडून खुंटणार नाही. सामान्य स्त्रिया सामान्य पुरुषांना अंकित करतात, परंतु खऱ्या स्त्रिया त्यांच्या ज्या असाधारण स्वभावाचे पुरुषांना जिंकतात. आपला हा नववा भाग पूर्ण झाला आहे वाचन करून. भेटूया पुढच्या भागात. नमो बुद्धाय.